नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. उन्हाळ्यामध्ये लहान बाळांना किंवा लहान मुलांना हायड्रेटेड ठेवणं किंवा त्यांच्या शरीराची उष्णता ही कमी करणं, नियंत्रित करणं हे खूप जास्त गरजेचं असतं. बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की उन्हाळ्यामध्ये बाळाला कोणकोणते पदार्थ खायला द्यायला हवेत की जेणेकरून बाळाला उन्हाचा त्रास होणार नाही, बाळाच्या शरीराची उष्णता वाढणार नाही. या व्हिडिओमध्ये मी जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस असे पदार्थ किंवा काही फूड आयटम ज्यामध्ये फळं आहेत, धान्य आहेत, भाज्या आहेत किंवा काही असे घटक आहेत की जे बाळाच्या शरीराची उष्णता कमी करतील असे सर्व घटक सांगितलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. आपल्या शरीराला नैसर्गिकरित्या थंडावा देणारे कोणते पदार्थ आहेत हे आपण पुढे जाणून घेणारच आहोत, परंतु त्या अगोदर हे पदार्थ कोणत्या वयामध्ये बाळाला कधी द्यायला हवेत हे सुद्धा माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. लक्षात घ्या, जोपर्यंत बाळ हा फक्त आईचं दूध पितो आहे तर तोपर्यंत अशा कोणत्याही पदार्थांची बाळाला गरज नसते. त्यावेळी फक्त आणि फक्त बाळाला आईचं दूध द्यायचं आहे. उन्हाळा असला तरी सुद्धा बाळाला पाणी सुद्धा तुम्हाला द्यायचं नाही. थोड्या थोड्या वेळाने बाळाला ब्रेस्टफीडिंग करत राहायचं आहे. ज्या बाळाने सॉलिड सुरू केलेलं आहे तर अशा बाळांना सुरुवातीला तुम्ही, म्हणजे असं होऊ शकतं की आत्ताच तुम्ही बाळाला सॉलिड सुरू केलेलं आहे किंवा करणार आहात, तर त्यावेळी बाळाला तुम्हाला या लिस्टमधले जे काही फळं मी सांगितलेली आहेत तर ते फळं देणं गरजेचं आहे. त्या काही भाज्या सुद्धा आहेत की ज्या भाज्या थोड्याशा गोडसर असतात, तर अशा भाज्या सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता. या सगळ्या भाज्या किंवा फळांची तुम्हाला जर गरज असेल तर शिजवून प्युरी करायची आहे आणि काही फळं आहेत की जी कच्ची सुद्धा तुम्ही देऊ शकता, तर त्या पद्धतीने तुम्हाला हे द्यायचे आहे. इथे मी काही पदार्थांची लिस्ट काढलेली आहे, तर त्यानुसार मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून कोणताही पदार्थ मिस होणार नाही किंवा तुम्हाला त्याबद्दल शंका राहणार नाही. लक्षात घ्या, जे मार्केटमध्ये, पॅकेटमध्ये, कॅनमध्ये जे ज्युसेस मिळतात किंवा जे ड्रिंक्स मिळतात तर ते तुम्हाला बाळाला या उन्हाळ्यामध्ये बिलकुल द्यायचे नाहीत, कारण या ड्रिंक्समुळे शरीराची उष्णताही जास्त वाढते, मुलामध्ये डिहायड्रेशनचं प्रमाण सुद्धा जास्त वाढतं. त्यामुळे अशी पेय तुम्हाला देणं बाळाला टाळायचं आहे. त्याऐवजी घरामध्ये जे काही फ्रेश बनलेले पेय आहेत, सरबत आहेत, मिल्कशेक्स आहेत, फळांचे ज्युसेस आहेत, हे तुम्हाला बाळाला देणं हे प्रेफर करायचं आहे. आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की कोणकोणती पेय तुम्ही बाळाला देऊ शकता. यामध्ये तुम्ही नारळ पाणी, उसाचा रस देऊ शकता, कैरीचे पन्हे तुम्ही बाळाला देऊ शकता. आंबे आता मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आणि खूप चांगल्या क्वालिटीचे येतात, तर आंब्याचा जे रस आहे किंवा आमरस ज्याला आपण म्हणतो ते तुम्ही बाळाला देऊ शकता. याचा मिल्कशेक सुद्धा बाळाला देऊ शकता. लक्षात घ्या, आंबा आणि दूध हे जे कॉम्बिनेशन आहे हे लहान मुलांच्या वजन वाढीसाठी किंवा मुलांच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा हे मान्य केलेलं असं हे कॉम्बिनेशन आहे, तर त्यामुळे तुम्ही हे बाळाला जरूर देऊ शकता. या व्यतिरिक्त पाणी, पाणी तर तुम्हाला भरपूर द्यायचंच आहे, पण बऱ्याचदा मुलं हे पाणी व्यवस्थित पित नाहीत, तर त्यावेळी तुम्ही त्यामध्ये थोडासा लिंबूचा रस टाकू शकता, पुदिन्याचा रस यामध्ये टाकू शकता. जे संत्री मिळतात तर संत्र्याचा रस थोडासा यामध्ये मिक्स करून एक फ्लेवर्ड वॉटर बनतं, तर ते पाणी बाळाला तुम्ही देऊ शकता. या व्यतिरिक्त थोडंसं जिरा पावडर तुम्ही त्यामध्ये टाकली तर ते सुद्धा मुलं हे अगदी आवडीने पितात. तर या पद्धतीचं पाणी तुम्ही बाळाला थोड्या थोड्या वेळाने देऊ शकता. लिंबू सरबत तुम्ही बाळाला देऊ शकता किंवा लिंबाचा लिंबू पाणी जे आहे ते बाळाला देऊ शकता. हे उन्हाळ्यामध्ये अगदी बाळासाठी बेस्ट असं इलेक्ट्रोलाइट आहे, बाळासाठी बेस्ट असं एक ड्रिंक आहे. या व्यतिरिक्त कोकम सरबत अगदी सात महिन्याच्या बाळापासून ते मोठ्या मुलापर्यंत कोकम सरबत जर तुम्ही मुलांना देत असाल तर मुलांना उन्हाळ्यामध्ये हीटचा बिलकुल त्रास होणार नाही. आवळा सरबत तुम्ही बाळाला देऊ शकता, लस्सी ताक तुम्ही बाळाला देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही बाळाला फ्रूट शेक्स किंवा फ्रूटचे ज्युसेस तुम्ही बाळाला देऊ शकता. जे काही रसाळ फळं मिळतात मार्केटमध्ये तर ती सगळी फळं तुम्ही घरामध्ये आणून मिक्सरमध्ये बारीक करून त्याचे जे ज्युसेस आहेत हे तुम्हाला बाळाला द्यायचे आहेत. याशिवाय तुम्ही बाळाला वेगवेगळ्या फळांच्या स्मूदीज करून देऊ शकता. थंडाई सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता. उन्हाळ्यामध्ये एक वेळ बाळाने कमी खाल्लं तरी चालतं, परंतु बाळाने भरपूर पाणी पिणं किंवा बाळाच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता होऊ न देणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता यामध्ये तुम्ही दही बाळाला जरूर देऊ शकता. दही देत असताना ते दुपारच्या वेळेमध्ये द्यायचं आहे. घरामध्ये बनलेलं ताजं आंबट नसणारं रूम टेम्परेचरवर असणारं जे दही आहे हे तुम्हाला बाळाला द्यायचं आहे. दही हे तुम्ही सहा महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला देऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. दही देऊन झाल्यानंतर बाळाला तुम्हाला थोडंसं कोमट पाणी द्यायला विसरायचं नाही, जेणेकरून बाळाच्या घशामध्ये ते खवखवणार नाही किंवा बाळाला इतर कोणता त्रास होणार नाही. या व्यतिरिक्त साबुदाणा, जो साबुदाण्याची खिचडी आहे, खीर आहे किंवा मिल्कशेक्समध्ये वगैरे सुद्धा तुम्ही जर थोडीशी साबुदाणा ऍड करून घालत असाल किंवा ऍड करत असाल तर तो सुद्धा शरीराला थंडावा द्यायला खूप जास्त हेल्प करतो. या व्यतिरिक्त नाचणी, नाचणीची खीर तुम्ही बनवून देऊ शकता बाळाला, घावणं बनवून देऊ शकता किंवा जे आंबील टाईप प्रकार असतात ताकामध्ये नाचणी मिक्स करून तर ते तुम्ही बाळाला देऊ शकता. नाचणीची बिस्किटं, कुकीज बनवून ते बाळाला तुम्ही देऊ शकता. दिवसातून एकदा तुम्ही नाचणीचा थोड्याफार प्रमाणामध्ये समावेश जरूर करा. या व्यतिरिक्त आता फळांमध्ये म्हणाल तर मार्केटमध्ये जेवढी काही फळं दिसतात तर ती सगळी फळं तुम्ही बाळाला देऊ शकता. यामध्ये संत्री आहे, काकडी, खरबूज, कलिंगड, आंबे, पेरू, सफरचंद, केळी, अननस, लिंबू, टोमॅटो यासारखे जे काही फळं आहेत ही सगळी फळं तुम्हाला मुलांना जरूर द्यायची आहेत. ज्यूसच्या स्वरूपात द्या, मिल्कशेकच्या स्वरूपामध्ये द्या, आहे असे खात असतील तर अतिशय बेस्ट आहे. या व्यतिरिक्त जे बेरीजचे प्रकार आहेत म्हणजे स्ट्रॉबेरी, रासबेरी असेल, जांभूळ आहे किंवा आणखी जे काही बेरीजचे प्रकार आहेत हे तुम्हाला द्यायचे आहेत. याशिवाय तुम्ही मुलांना द्राक्षे सुद्धा देऊ शकता. फक्त बाळ जर खूप लहान असेल तर बाळाला चोकिंग होणार नाही याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. डाळिंबाचा ज्यूस तुम्ही बाळाला देत असाल तर तो सुद्धा अतिशय बेस्ट आहे. भाज्यामध्ये म्हणाल तर मार्केटमध्ये जेवढ्या काही सीझनल भाज्या येतात तर त्या सगळ्या भाज्या तुम्ही देऊ शकता, ज्यामध्ये फळभाज्या आणि पालेभाज्या सुद्धा येतात. यामध्ये तुम्ही टोमॅटो, दुधी भोपळा, दोडका, लाल भोपळा असेल किंवा भोपळ्याचे इतर जे काही प्रकार आहेत ते सगळे, वांगी, शिमला मिरची, मका अशी सगळ्या ज्या भाज्या आहेत ह्या बाळाच्या आहारामध्ये देऊ शकता. अशी कोणतीही भाजी नाही की जी भाजी तुम्ही बाळाला देऊ शकत नाही. फक्त ते देत असताना योग्य त्या प्रमाणामध्ये आणि योग्य त्या प्रकारे देणं हे गरजेचं आहे. आता धान्यामध्ये म्हणाल तर याआधी जसं मी सांगितलं की तुम्ही नाचणी बाळाला देऊ शकता. या व्यतिरिक्त ओट्स तुम्ही बाळाला हे जरूर द्या की जे पचायलाही हलके आहेत, पुरेसं पोषण यामध्ये आहे, भरपूर आयरन आहे आणि उन्हाळ्यामध्ये जी बाळाची भूक कमी होते तर ती होऊ नये किंवा बाळाला छान भूक लागावी यासाठी सुद्धा ते खूप जास्त फायदेशीर आहे. तुम्ही ज्वारी बाळाला देऊ शकता, ज्वारीचा डोसा असेल किंवा जी भाकरी आहे ही बाळाला देऊ शकता. मका तुम्ही बाळाला देऊ शकता, मक्याची भाकरी वगैरे किंवा त्याचे आणखी जे कटलेट्स वगैरे आहेत तर ते करून तुम्ही बाळाला देऊ शकता. या दरम्यान तुम्हाला बाळाला बाजरी देणं फक्त अवॉइड करायचं आहे, कारण बाजरी ही उष्ण असते जी आपण हिवाळ्यामध्ये खातो. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये बाजरीचा समावेश करायचा नाही. या व्यतिरिक्त पोहे किंवा रवा हे सुद्धा तुम्हाला पुरेशा प्रमाणामध्ये बाळाच्या आहारामध्ये घ्यायचं आहे. रव्याचा जेव्हा तुम्ही उपमा बनवता किंवा पोहे बनवता तर त्यासोबत थोडंसं दही सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. म्हणजे दही पोहे तुम्ही बाळाला दिले किंवा उपमा बनवत असताना त्यामध्ये थोडंसं दही ऍड केलं तर ते पचायलाही हलकं होतं, त्याची टेस्टही वाढते आणि शिवाय बॉडीची हीटही मेंटेन राहायला मदत होते. या व्यतिरिक्त तुम्ही बाळाला कर्ड राईस देऊ शकता. जे तांदूळ आहेत हे तर तुम्ही देऊ शकता, पण ते जर तुम्ही भाता भात जो आहे तो तुम्ही दह्यासोबत मिक्स केला तर त्याची चवही वाढते आणि बाळ हा आवडीने ते खायला सुद्धा मदत होते. या व्यतिरिक्त सब्जा, उन्हाळ्यामधला सगळ्यात बेस्ट पदार्थ कोणता असेल तर ते आहे सब्जा. सब्जा तुम्ही बाळाच्या आहारामध्ये जरूर समाविष्ट करा. तर हे काही पदार्थ होते की जे पदार्थ उन्हाळ्यामध्ये तुम्हाला प्रत्येक लहान बाळाच्या लहान मुलांच्या आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.